आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुजिता. Agrowon मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण टोमॅटो, हिरवी मिरची, केळी, कोथिंबीर आणि तूर बाजाराची माहिती घेणार आहोत. बाजारातील घटती आवक आणि वाढलेला उठाव यामुळे सध्या टोमॅटोच्या दरात चांगली तेजी आली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही जुलै आणि ऑगस्ट महिन्यात टोमॅटोची बाजारातील आवक कमी झाली आहे. उन्हाळ्यात वाढलेली उष्णता आणि मे महिन्यातील पावसाचा देशातील अनेक भागात टोमॅटो पिकाला फटका बसला, त्यामुळे दरात सुधारणा झाली आहे. राज्यात सर्वात मोठ्या नारायणगाव बाजारात टोमॅटो सरासरी 4000ने विकला जातोय, तर उच्चांकी भाव 5000वर आहे. तर बाजारांमध्ये मात्र दर पातळी काहीशी कमी आहे. पुढील काही आठवडे बाजारातील आवक कमीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरातील तेजी टिकून राहू शकते असा अंदाज टोमॅटो बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारातील हिरव्या मिरचीची आवक कमीच आहे, त्यामुळे सध्या हिरव्या मिरचीला चांगला दर मिळतोय. हिरव्या मिरचीला सध्या राज्यातील बाजारात सरासरी 3500 ते 4000 रुपयांचा दर मिळतोय. सध्या राज्यात पुणे, नागपूर, नाशिक आणि मुंबई बाजारातच मिरचीची आवक काहीशी अधिक दिसते, तर मुंबई बाजारात मिरचीला जास्त दर आहे. सरासरी 5000च्या दरम्यान विकली जात असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय. बाजारातील हिरव्या मिरचीची आवक पुढील काही आठवडे कमीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज मिरची बाजारातील व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. राज्यात श्रावण महिन्यामुळे केळीला चांगला उठाव मिळतोय, त्यातच राज्यात दर्जेदार केळीचा पुरवठा कमी आहे, त्यामुळे दर टिकून आहेत. परंतु श्रावण महिन्यातील वाढलेली मागणी आणि कमी पुरवठा याचा अपेक्षेप्रमाणे दराला आधार मिळाला नाही असं शेतकरी सांगतात. सध्या राज्यात केळीला सरासरी 1500 ते 2000 रुपयांच्या दरम्यान दर मिळतोय, तर किरकोळ दर 40 ते 70 रुपये प्रति डझन आहेत. पुढील काळात श्रावण आणि गणपतीमुळे केळीला उठाव राहणार आहे, त्यामुळे केळीचे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज केळी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात मागील आठवडाभरापासून कोथिंबीरीची आवक काहीशी वाढली आहे, त्यामुळे दरातही काहीशी नरमाई दिसून आली. घाऊक बाजारात कोथिंबीर 10 ते 12 रुपये प्रति जुडीने विकली जाते. आज हा दर 5 ते 7 रुपये प्रति जुडीवर आला. दर चांगले असल्यामुळे अनेक भागात लागवडी वाढल्या होत्या, त्यामुळे आवक वाढली आहे. या पुढील काळात बाजारातील कोथिंबीरीची आवक वाढत जाणार आहे, त्यामुळे दरावर याचा दबाव वाढू शकतो असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. देशात 2024 मध्ये तुरीचं उत्पादन कमी राहिलं, मात्र आयात वाढली, परिणामी तुरीचे भाव दबावातच आहेत. तुरीला देशातील बाजारात मागील 2 महिन्यांपासून हमी भावापेक्षा किमान 1000 रुपये कमी भाव मिळतोय. सध्या देशातील बाजारात तुरीला सरासरी 6000 ते 6500 रुपयांचा दर मिळतोय. यंदा देशातील लागवड काहीशी पिछाडीवर आहे, त्यामुळे यंदाही देशातील तुरीचं उत्पादन वाढण्याची शक्यता कमीच आहे. मात्र आयात मालाचा दबाव बाजारावर राहील. सरकारने खुले आयात धोरण स्वीकारलंय, त्यामुळे आयातीनुसार बाजारात बदल होताना दिसतील असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.